मस्त खमंग अशी kothmbirvadi बनवायला घेऊयात. फर्स्ट ऑफ ऑल आपण कोथिंबीर, डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, मिरची आणि लसूण घेतलेला आहे. तो टेचून घ्यायचा आहे. टेचून घेतला तर त्याचा स्वाद छान येतो, कारण की मिक्सरमध्ये जर आपण मिक्सर केलं तर त्याची सगळी टेस्ट मिक्सरमध्येच निघून जाते. पण टेचून मस्त, मला तर ह्या पद्धतीनेच आवडतं टेचून केलेलं, त्याच्यामुळे मी तर टेचूनच करते. तुम्हीसुद्धा, मी तुम्हाला पण सजेस्ट करेल तुम्हीसुद्धा टेचूनच करा, तर त्याला टेस्ट येते त्याची. आणि टेचून झालं आहे, टेचून झाल्यानंतर मग कोथिंबीर घ्यायची चिरायला. हे टेचून आपलं कंप्लीट झालेलं आहे. आता कोथिंबीर घ्यायची चिरायला. कोथिंबीर चिरून झाल्यानंतर बारीक चिरायची आहे एकदम, कारण की ती आपण डाळीचे पीठ, तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये ॲड करायची आहे ती, म्हणून एकदम बारीक चिरून घ्यायची आहे कोथिंबीर. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आणि ही वडी खूप मस्त होते. आणि ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ तुम्ही ॲड केलं ना तर त्याचा कुरकुरापणा अजिबात नरम पडणार नाही, ते अजिबात कुरकुरापणा त्याचा कायम राहील. त्याच्यामध्ये तीच सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहे, जी म्हणजे तांदळाचं पीठ आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे बारीक बारीक चिरून घेतलेली आहे कोथिंबीर. हे आता चिरून कोथिंबीर चिरून कोथिंबीर टाकून घेतली आहे आपण डाळीचं पीठ तांदळाच्या पिठामध्ये.
आता
आणि आता ती एक जीव करून घेऊयात पाणी टाकून. त्याच्या आधी सगळे मसाले टाकून घेऊयात. हे पहा, हळद टाकली आपण. हळद टाकून झाल्यानंतर मिरची पावडर टाकायची आहे. आणि मिरची पावडर टाकून झाल्यानंतर मीठ ॲड करायचं आहे. अशा प्रकारे मीठ ॲड झालेलं आहे. आता पाणी व पाणी टाकून, पाणी तुमच्याप्रमाणे टाकू शकता, अंदाजाप्रमाणे पाणी टाकून मग मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि पाच ते दहा दहा मिनटं तरी मळून घ्यायचं आहे व्यवस्थित, त्याला बारीक करून. इथे आपण मगाशी टेचून घेतलेलं मिरची आणि लसूण ते ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये आणि मग मळून घ्यायचं आहे. ते सांगायचं राहूनच गेलं तुम्हाला. आता मळून घ्यायचं आहे पाणी टाकून, तुमच्या पद्धतीनुसार मळायचं आहे, जसं तुम्हाला सोपं पडेल तसं मळून घेतलं तरी चालेल, पण व्यवस्थित मळायचं, जास्त पाणी पण नाही आणि जास्त पातळ पण नाही मळायचं आहे, मीडियम मळायचं आहे. बघू शकता तुम्ही कसं मळायचं आहे.
थोडं थोडं पाणी घेऊन मग मळायचं आहे. प्रकारे तुम्ही बघू शकता निम्मं मळून झालेलं आहे आणि ही वडी खूप छान होते. मला माझ्या आईने शिकवली होती, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. म्हणून मी ही recipe share करते तुमच्या सगळ्यांसोबत, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि अशा प्रकारे मळून झालेलं आहे. मळून झाल्यानंतर त्याचे दोन भाग करून अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, त्याला डिवाइड केलेलं आहे. त्याला गोलसर असा चपटा असा शेप देऊन घ्यायचा आहे, कारण आपल्याला हे उकडायला ठेवायचं आहे गॅसवरती. त्याच्यामुळे अशा शेपमध्येच ठेवायचं आहे, कारण आपल्याला ती वडी कट करता आली पाहिजे, त्याच्यामुळे त्याचा हा शेप ठेवायचा देऊन.
तिला शेप
तर आता पुढे बघूयात आपण. पुढे आता आपण पाणी ठेवणार आहोत गॅसवरती फर्स्ट ऑफ ऑल उकळायला. आणि पाणी जास्तीत जास्त दहा, जोपर्यंत ते प्रॉपर उकळत नाही पाच मिनटं तरी त्याला उकळून द्यायचं. त्याच्यावरती गाळण चाळणी ठेवायची, चाळणीला तेल लावून घ्यायचं, ऑइल लावून घ्यायचं, कारण की ती वडी त्याला चिटकणार नाही ऑइल लावल्याने. आणि पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता कमी जास्त, पण चाळण चाळणीला ऑइल लावून घ्यायचंच आहे. आणि अशा प्रकारची चाळणी यूज करायची. चाळणीला ऑइल लावून घेतलं तरच तुम तरच तुमची वडी चिकटणार नाही. आता ऑइल वगैरे लावून झालेलं आहे, तर आपण आपली वडी ठेवूयात आता चाळणीवरती आणि तिला झाकून घेऊयात.
नाही तर ती चिकटणार.
आणि तिला जास्तीत जास्त अर्धा तास तरी तिला शिजून द्यायची. शिजून झाल्यानंतर लगेच तिला कट करायची नाही, नाहीतर तुमच्या वडीचे तुकडे पडतील. तिला थोड दहा मिनटं तिला रेस्ट करून द्यायची. दहा मिनटं रेस्ट करून झाल्यानंतर तिला मग कट करायची. झाकून ठेवलेलं आहे बघू शकता. दहा मिनटं रेस्ट करून द्यायचं तिला, त्यानंतर मग तिला कट करायची आणि मग कट झाला मग तिला फ्राय करायची. त्याच्या आधी तिला फ्राय करायची नाही, कारण की मग तिचे तुकडे होणार आणि मग त्याची सगळी चव निघून जाईल, त्याला काही उपयोग होणार नाही त्याचा. त्याच्यामुळे ही टिप तुम्ही फॉलो करा.
बघू शकता दहा मिनटं वडीला मी
रेस्ट करून दिली आहे, ती किती सुंदर कट होती बघा, बघा तुम्हीच. अशी कट झाली पाहिजे वडी, त्याच्यामुळे तिला लगेच कट करायची नाही. ज्यावेळेस वडी दहा मिनटं रेस्ट करेन त्यावेळेसच अशी कट होईल. आणि आता कट करून झालेली आहे वडी, तर चला आपण आता फ्राय करून घेऊयात. करण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये ऑइल टाकलेलं आहे आणि ऑइल गरम झाल्याशिवाय, कडक गरम झाल्याशिवाय त्याच्यामध्ये फ्राय करायला टाकायचं नाही. ज्यावेळेस ऑइल कडक गरम होईल त्यानंतरच वडी फ्राय करायला ऑइलमध्ये टाकायची. बघू शकता तुम्ही, टाकलेली आहे मी वडी आता फ्राय करायला.
आणि वडी मस्त तळली जाते आणि ह्याची टेस्टसुद्धा इतकी सुंदर होती. तुम्ही नक्की बनवा ही recipe, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आणि जर तुम्हाला माझा video आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला subscribe करा. असेच नवीन नवीन video मी तुमच्यासाठी आणत जाईल.